शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा लोय येथे डिसेंबर महिन्यात घेण्यात आलेल्या भूगोल प्रज्ञाशोध परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून यात लोय आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी उत्तुंग यश मिळवले आहे. आश्रमशाळेतील एकूण एकशे एकवीस विद्यार्थी या परीक्षेत प्रविष्ट झाले होते. सर्व एकशे एकवीस विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले असून शाळेतील इयत्ता नववीचे विद्यार्थिनी सुहानी इंद्रसिंग वळवी ही शहाण्णव टक्के गुणांसह विद्यालयातून पहिली आली असून तिला मुंबई केंद्राकडून सुवर्ण पदकाने सन्मानित करण्यात आले आहे. तसेच इयत्ता दहावी व अकरावीच्या विद्यार्थ्यांना अनुक्रमे राज्यातील कांस्य पदक प्राप्त झाले आहे. विद्यालयातील माध्यमिक शिक्षक भरत चौधरी यांना उपक्रमशील भूगोल शिक्षक म्हणून सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले आहे. विद्यालयाच्या कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षिका प्राध्यापक उषा राजपूत यांना उत्कृष्ट मार्गदर्शक म्हणून गौरवण्यात आले आहे. तसेच शाळेचे मुख्याध्यापक जितेंद्र माळी यांच्या उत्कृष्ट नियोजनासाठी मुंबई केंद्राकडून सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला आहे. सर्व यशस्वीतांचे प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांनी प्रकल्प कार्यालयात पारितोषिक देऊन प्रोत्साहित केले. या प्रकाराची परीक्षा आयोजित करणारी शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा लोय ही महाराष्ट्रातील पहिली आश्रमशाळा ठरली आहे. शाळेच्या या कामगिरीबद्दल परिसरातील पालकवर्गाकडून शाळेचे अभिनंदन केले जात आहे.